Anita Devare. तर आलो आहे आम्ही आता. चला, रडू नको, रडू नको, रडते कशाला?
हिला काय रडते.
हॅलो, शुभ सकाळ. कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
<laughs> तर आता वाजले आहे सकाळचे 9 वाजले आहे आणि देवपूजा वगैरे झाली आहे आमची. आणि आम्ही सगळ्यांनी आज लवकर लवकर आवरलं आहे. हे बघा, सगळ्यांच्या आंघोळी झाल्या आहे.
आम्ही बघा मी आहे.
हा, लाडूची पण झाली आहे आंघोळ. आणि आता आम्ही जाणार आहोत विराजकडे. आणि ही दोघं म्हणता आम्हाला पण यायचं आतू, परत तू गेल्यावर आम्हाला विराजला भेटता येणार नाही, त्याच्यामुळे आतू आम्ही दोघं पण येणार. मागं लागली दोघं पण. म्हटलं चला आता काय. <laughs> तर या दोघांना घेऊन चालले आणि लाडूला पण घेऊन चालले विराजला भेटायला. ठीक आहे ना लाडू?
हा.
हा, मी रिक्षावाल्याला फोन केला आहे, तर रिक्षावाला येतोय, त्याला फोन केला आहे. तर मग चला जाऊया, भेटूया आज विराजला. आणि विराजला मी आज सांगणार आहे तिकिटाचं कन्फर्म झालं आहे, परवा मी चालली आहे. आता सकाळचे फक्त 9 वाजले आहे आणि आत्ता आम्ही जाणार नाही विराजकडे, आम्ही जाणार आहोत 11 वाजता. ठीक आहे ना? तर नाश्ता वगैरे करणार आहोत. मग नाश्ता वगैरे करून, कारण की लाडूला पण अजून काही खाऊ नाही घातलं, तिला थोडंसं नाश्ता देते आणि मग आपण जाऊया. चला. तर इकडे आमच्या दादांचा नाश्ता आई देत आहे दादांना. तर सकाळचे 11 वाजले आहे आणि इकडे जेवण चालले आहे बघा. आणि आज आहे संडे, आम्ही बनवली आहे अंड्याची भाजी. इकडे पोळ्या चालल्या आहे गरम गरम. इकडे नवरदेव जेवण करताय आणि बायकोचं एवढं प्रेम आहे, ती म्हटली मी तुला गरम पोळ्या खाऊ घालणार.
गरमच खातो तो रोज.
हा, रोज गरम खातो पोळ्या.
रोज गरम खातो. मग नशीब चांगलं आहे त्याचं.
चांगलं नशीब आहे. कापडच तेवढं मोठं आहे. काय रे, इकडे वर बघ, तुझं कपाळ दाखव. हे बघा, याचं कपाळ किती मोठं आहे.
पैसे कमवून एक.
इकडे आमच्या आईंचं पण जेवण चाललं आहे. हे बघा, भाऊ माझा तिकडे किचनमध्ये बसला, आई बाहेर बसली जेवायला. हे बघा, झालं जेवण आई? आवर मग, जायचं ना? चला बस ना तू, चल ना. लाडो, जागा आहे का मम्मीला बसायला? इथं बसू का मी? हां चला चला. तू पुढे बसतो?
ये सीट आहे.
कुठे बसतो? ठीक आहे बस.
हात मध्ये घे हात.
आता आम्ही निघालो आहे. हे बघा लाडो, तर चला. प्रणय इथं पकड बरं तू असा, पडायची भीती वाटते त्या आजीला.
नाही नाही, अहो नाही पडणार, नाही पडणार.
त्या आजीला भीती वाटते, सारखी म्हणते त्याला पकड पकड पकड. किती घाबरते गाय तू, नाही पडणार तो.
भरायला जागाच नाही त्याला.
ए बाळा, इथं हात लाव रे, इथं इथं धर, इथं धर कुठतरी. हा असं, हा असं धर. भीती वाटती सटकल्या बिटकल्या ब्रेक मारल्यावर तर. नाही व्यवस्थित, पण आमच्या सारखी त्याला धर, त्याला धर. नातवामध्ये भरपूर जीव. <laughs> संगमनेर खूपच सुधारलंय पण आता आहे ना, बस स्टँड वगैरे किती मस्त झालंय सगळे शॉप वगैरे. हा रात्रीच्या टायमाला तर एकदम लायटिंग बिटिंग मस्त असतात. तर आता मी पोहोचलो आहे हॉस्टेलला. पोहोचलो आहे आम्ही इथे हॉस्टेलला. गेट बंद आहे. चल मुलाला भेट. चला, साईन वगैरे करावं लागेल का?
करावं लागतं ना मॅडम.
Anita Devare. तर आलो आहे आम्ही आता, चला जाऊया. लाडो, दादाला भेटायचं ना तुला? सगळी गँगच आली आज. हे बघा, म्हटलं आज सगळ्यांना घेऊन जाऊया विराजला भेटायला. या खिडकीला, खिडकीत आहे विराज. हा त्यांना म्हणा विराजला पाठवा बाहेर. लाडो इकडे ये, विराज दादा येईन बाहेर, तू इकडे ये. कोण आहे?
व्हिडिओ काढते आता बाई.
नाही, ये इकडं. नाही का दादाला भेटली?
हा आहे का?
हा
भेटले ना, भेटले ना ग. लय चांगलं वाटलं ग, चांगलं वाटलं खूप.
हा चांगलं वाटलं.
हो.
अगं बाया, अरे तुला मी सांगायला आले की आमचं तिकीट झालंय आणि हा
काय? काय तिकीट झालं तुमचं?
झालं, चाललो आम्ही.
चालली तू?
काय आलं? हां
चाललीस?
तिकीट झालंय आमचं. आई रडू नको, हा रडू नको आई,
अरे आता तू कशाला रडती? आजी आता नको रडू, चल.
रडू नको, रडू नको, रडते कशाला?
हिला हिला काय तू रडती आणि हा हा.
अरे तारखेचं कन्फर्म झालं आणि मी चालले आता, परवा दिवशी जाणार आहे मी.
हम्म,
साहिलला घेऊन चालले. म्हटलं तुला एकदा भेटून घ्यावा येऊन. हां आता तुला फोन वगैरे कर ना, आजी तुला भेटायला येईल.
हम्म. ठीक आहे, चालेल.
रडते कशाला?
रडू नको का आजी आता?
रडू नको. हां
नको रडू. हा हा.
हां बरं का?
हो, ठीक आहे, चालेल.
आणि
तेरे लिए कितना रुका मैं, आया ना, पहचान नहीं मैं आपको. कितना याद किया.
<laughs>
तिला आठवण ए, ती काय ना याद नहीं है नहीं आई नहीं झूला खेलने जाऊंगा.
<laughs>
अच्छा चलो झूला.
तिथे आहे.
बिस्किट आहे का? बापरे, एवढे सारे.
हां.
अरे वा.
ती पाहू राहिला तू थोडं मार्क जास्त पाड तरच पुढे जातोय.
चल मग आता नाही, आता इथं होते ते येत होते तुला भेटायला.
हो हो,
<laughs>
चला चालली मम्मी. काय मग
पोरगी पोरगी पडन बिडन पाहिजे पुढे घेऊन गेला.
साईडला लक्ष द्या साईडला मम्मी.
हां हां हां.
तू पण नीट ड्रायव्हर का. ठीक आहे,
जाऊ का मग?
फोन कर मला काही असलं तर आजारी बिजारी काय.
चालेल.
जाऊ का मग?
आजी आहे ना आता, आजी लक्ष
चला मग. हां, जायचं. आजी येईन ना, आजी येत जाईन. हां.
Thank you,
<laughs>
चलो दे तुला.
चल मग. हां, चला जाऊ का मग? बाय.
bye.
आता येईल तुला.
येईल रे मम्मी, खरं लय आठवण येईन तुझी मला, हिची लय आठवण येईन.
हां
पडत पडत.
कसे कसे 3 महिने काढले त्या सांग, कसे कसे राहिले त्या सांग 2 महिने मी आता.
हां, काय 2-3 महिने संघ होता हा, त्याच्यामुळे जास्त हे वाटते. लाडो संघ ना, तो म्हणतो लाडो संघ 2-3 महिने राहिलो ना.
हो
हां, बोल बोल ना.
हा, काय मग आता काळजी घे तुझी जाताना.
हां, चल मग जाऊ का?
हो, मला रडू येते आता. तू जाय बरं मम्मी, आता हे नको करू.
<laughs>
नाही नाही एवढं
रडू नको.
नाही नाही,
हां, काय नाही ना, ठीक.
टेन्शन घेत नाही मम्मी. का आता वर्षभर काढायचं मला फक्त.
बाय.
ए नको आता.
चल, थांबलंय अजून पण. जा जा जा, चल लाडो चल. जीव नाही होत जायचं. जा बाळा, जा आतमध्ये जा. जातो आम्ही, तू जा आतमध्ये. हां जा. पण थांबलाय जायचं तर जीव नाही उरायला त्याला जायचं घरात.
हा ना, काय करू आता, तू नाही म्हणते मग
हा, तो रडतोय, तो रडतोय तो.
हा ना
जा ना तू, जा ना आतमध्ये जा जा. त्याला जाऊशीच वाटत नाही. <laughs>
हा ना. ते पोरग किती लहान आहे, पाचवीला आहे. त्याला वाटतं आई संगत राहावं, विरोध करेन बाई काहीतरी.
चल चल.
मागं बस रे.
अरे तू कुणी ये, कुणी चल. जा रे तू पुढं.
काय आलं?
तर इथं बसेल, ये मांडीवर चल माझी.
निघालो आहे आता आम्ही घरी. चला. तर आता वाजले आहे रात्रीचे 12. लाडूला पण आली आहे झोप आणि मी पण आज खूप थकले आहे आणि उद्या मला पॅकिंग करायची आहे, आता निघायचं आहे. तर मी जातानाचा व्हिडिओ टाकेलच, बहिणीला भेटणार आहे उद्या, ते पण व्हिडिओ मी टाकेलच. आई येणार आहे सोबत, भाऊ येणार आहे, मुलं येणार आहे, सगळे येणार आहेत पुण्यापर्यंत मला सोडवायला. तर मग ठीक आहे, चला बाय, गुड नाईट. बाय कर व्हिडिओला, ए शेअर करा, बोल शेअर करा धपाधप. बाय, गुड नाईट. <laughs> चला. <laughs> ती पण म्हणते चला. <laughs> बोल बोल बोल, चला चला. <laughs> Bye bye. <laughs>